अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नामस्मरणाचे महत्व, नामस्मरण कधी घ्यावे, कुठे घ्यावे, कोणाचे नामस्मरण करायचं आणि नामस्मरणालाच का बरं महत्व आहे याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. असं नाही की गुरुचरित्र मग कधी वाचायचं, कधी सुरुवात करायची, हे मनातून गोष्टी काढून टाका. तुम्ही कधीही गुरुचरित्र वाचन करू शकता, बंधन नाही. नामस्मरण, आपल्या गुरूंचं नामस्मरण, आपल्या देवीचं नामस्मरण, आपल्या इष्टदेवताचं नामस्मरण, आपल्या कुलदेवताचं नामस्मरण, हे सगळे जे नामस्मरण आहे तुम्ही हे नामस्मरण कधीही कुठेही घेऊ शकता. जसं एक उदाहरण मी आपल्याला सांगतो, जेव्हा आपण जेवण करत असतो, जेवण आपण करत असेल, काही करत असेल जेवण, ते जेवण करताना आपण घास आहे, आपल्याला देवाने सगळ्या गोष्टी बरोबर दिलेल्या आहे, सगळ्या रेडीमेड राईस प्लेट. पण जेव्हा आपण जेवण करतो, पोळी भाजी असेल, चपाती असेल, पोळी भाजी असेल, आपण जेव्हा खातो, आपण घास खातो किंवा जे गहू असेल हे तयार होण्यासाठी खूप गोष्टी कराव्या लागत असतात शेतकऱ्याला. आपण ते विकत घेतो, पण जेव्हा आपण ते जेवण जेवतो, जेवताना आपण घास तोंडामध्ये टाकल्यानंतर आपण कोणी टीव्ही बघत असेल, कोणी जेवण करत असेल, काही करत असेल, पण काम कुठपर्यंत असतं आपलं? काम कुठपर्यंत असतं? फक्त पोळी असेल, ते जेवण असेल, ते आपण तोंडामध्ये घेतो, जेवतो. जेवल्यानंतर जो घास खाली येतो, घास खाली आल्यानंतर काय होतं हे कोणाला माहिती का? सायन्समध्ये आहे, सगळ्यांना माहिती. घास आपण घेतो, अन्नपचन होतं, ते सगळ्या गोष्टी होत्या, पण आतमधल्या सगळ्या गोष्टी आपण करतो का? आपण स्वतः काही करतो का? काही नाही करत. आपल्याला जर जेवण चांगलं वाटलं, हॉटेलमधलं जेवण असेल, चांगल्या ठिकाणी जेवण असेल तर आपण पोटभर जेवतो, घरचं जेवण असेल तर थोडं जेवतो. पण जेव्हा आपण जेवण करतो आणि ते जेवण केल्यानंतर जे पचन संस्था आहे, जी क्रिया आहे, ती क्रिया आपण स्वतः करतो का? नाही, आपलं शरीर आपलं करत असतं. आपण काही करतो का? आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर फिरायला जातो, बस आपापला रुटीन करतो. आपण लक्ष देतो का काय होत असेल तसं? तसंच आहे आपल्या आयुष्यामध्ये पण तसंच आहे. आपण जेव्हा नामस्मरण करणार, आपण गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र, हे सगळ्या गोष्टी आहे ह्या जेव्हा आपण करतो, आपण करतो म्हणजे आपण कोण नाही, आपण शून्य आहे.
म्हणून ते मनातून विचार काढून टाका. आपण जेव्हा जेवण केल्यानंतर जो पचन संस्था आहे, पचन होतं, सगळ्या गोष्टी होतात, त्या ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी होतात. आपण स्वतः काही करतो का त्याच्यामध्ये? ढवळाढवळ करतो का आपण? नाही करू शकत आपण. ढवळाढवळ शरीराला वरतून करू शकता, आतमधून कोणीच करू शकत नाही. मग देवाने अशी निर्माण केलेली की तुम्ही जेवण खाऊ शकता आपल्या हाताने, पण ते जेवणाच्या पचनामध्ये, पोटामध्ये पचन करायला कोणालाही ढवळाढवळ करता येत नाही. तसंच आहे आपल्या आयुष्यामध्ये. आपण नामस्मरण तुम्ही कसं घ्या, कसं जेवण तुम्ही हॉटेलमधलं जेवा, कोणतं जेवा, काही करा, काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त शाकाहारी ते जेवण केल्यानंतर आपलं आपोआप आपली जी एनर्जी येते, ताकद येते, शक्ती येते, सगळ्या गोष्टी होतात. तसंच नामस्मरण तुम्ही कसंही घ्या, कसंही घ्या, आपल्या इष्टदेवताचं घ्या, आपल्या गुरूंचं घ्या, आपल्या कुलदेवतेचं घ्या. नामस्मरण जेव्हा आपण करणार तशी ताकद खूप असते. जो व्यक्ती नामस्मरणामध्ये दंग असतो त्याला बाकीच्या लोकांशी काहीही घेणं देणं नसतं, काही घेणं देणं नसतं. तुम्हाला कोणी वाईट बोलो, तुम्हाला कोणी नावं ठेवो, तुम्हाला कोणी शिव्या देऊ, काहीही संबंध नसतो. जो नामस्मरणामध्ये, जो नामामध्ये गुंतला त्याला बाहेरच्या लोकांशी काहीही घेणं देणं नाही. निंदा आणि स्तुती ह्या ज्या दोन गोष्टी आपण जर समसमान जर ठेवल्या, तुम्हाला आयुष्यात कोणाकडून काही अपेक्षाच ठेवायची नाही कधी आयुष्यात, कधीही आयुष्यात कोणाकडून अपेक्षा ठेवायची नाही, तुम्ही आनंदी राहाल. निंदा आणि स्तुती समसमान ठेवा. आज लोक तुम्हाला वा वा करत असेल, हा तुम्ही खूप चांगले, खूप चांगले, खूप चांगले, फक्त कामापुरतं असतं. आणि लोक जर तुम्हाला नावं ठेवत असले, लोक तुम्हाला निंदा करत असले, ते त्यांचं आहे. आपण आपल्या पद्धतीने आपलं आयुष्य जगायचं आनंदी. अरे किती दिवसाचं आयुष्य आहे आपलं, काहीच नाही. कधी कोणाचा भरोसा आहे, भरोसा कोणालाच नाही. म्हणून मनसोक्त जगायचं, आपला आजचा दिवस शेवटचा आहे ह्या पद्धतीने जगायचं. आणि मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये एक लहान बाळ असतो, त्या लहान बाळाला दाबू नका. आपण कितीही मोठे झालो तरी पण आपण एक लहानच असतो. म्हणून लहान बाळाला दाबायचं नाही, मनसोक्त जगायचं आणि नामस्मरण रोज करायचं. तुम्ही चालता, बसता, उठता कधीही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाची जर गोडी तुम्हाला लागली, कोणाचं नामस्मरण घ्या, गुरूंचं घ्या, श्री स्वामी समर्थ महाराज घ्या, महाराजांचं घ्या, गुरूंचं घ्या, इष्टदेवता, कुलदेवता, कोणाचंही नामस्मरण घ्यायचं, काहीही प्रॉब्लेम नाही. नामस्मरण जेव्हा तुम्ही करू लागला, तुम्ही बसमध्ये ट्रॅव्हल करणार असेल, कारमध्ये असेल, कुठेही करत असणार, नामस्मरण सुरू केल्याने काय होतं, तुमच्या मनामध्ये अनर्थ विनाकारण जे विचार आहे ते विचार पहिले बंद होत.
विचार पहिले बंद होऊन जातात. दुसऱ्याबद्दल विचार करायला आपल्याकडे ताकदच राहत नाही किंवा आपण विचार करायला वेळच पुरत नाही. म्हणून नामस्मरण करताना दुसऱ्याबद्दल वाईट विचार येत नाही, दुसऱ्याबद्दल काही गोष्टी येत नाही. आपण आपल्या आयुष्यामध्ये दंग असतो, आपण आपल्या नामामध्ये दंग असतो. नामस्मरण करताना मनामध्ये वाईट विचार येत नाही, आपण स्वतःला निगेटिव्ह करत नाही, स्वतःला कमी समजत नाही. नामस्मरण जे करत असेल त्यांना तुम्ही आजपासून नामस्मरण करायला सुरू करा. दिवसभरातून एक 15 मिनिटं 20 मिनिटं हळूहळू हळूहळू तुम्ही सुरुवात करा, तुमचं आयुष्य बदलून जाईल. मोबाईलमध्ये मोबाईलचा वापर तेवढा पुरता तेवढा करायचा, अति करायचा नाही. वेळ आहे आपल्याला मग कंटिन्यू तेच बघत बस, तसं नाही करायचं. नामस्मरण तुम्ही जर मनापासून केलं, श्री स्वामी समर्थ किंवा कोणतंही दत्त महाराजांचं कोणाचंही नामस्मरण करा, तुम्हाला जे आवडेल त्यांचं नामस्मरण करा. त्या देवताच्या लहरी, त्या देवतांची शक्ती आपल्या आजूबाजू असते, 100% असते. तुम्ही मनापासून नामस्मरण करा. पण दिवसभरातून एक सुरुवात करायची. आज 15 मिनिटं केला, उद्या अर्धा तास, असं करता करता तुमचं काही दिवसानंतर एक वलय निर्माण होतं, चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येतं, वाणीमध्ये प्रभुत्व येतं आणि आपला आत्मविश्वास वाढतो नामस्मरणामुळे. बाकीचा प्रपंच हे तर आपलं सुरूच असतो, ऑफिसचं टेन्शन सगळं ताण सगळं चालूच असतो, हा संसार आहे. पण त्याच्यामध्ये तुम्ही जर नामस्मरणाची गोडी लावली, नामस्मरण जर सुरू ठेवलं तर अनर्थक म्हणजे विनाअर्थ असणारे जे विचार आहे ते विचार आपल्या मनात येणार नाही. आपण सगळ्यांशी चांगलं वागणार आहोत आणि मनामध्ये द्वेष भावना येणार नाही आपल्या. द्वेष भावना नाही आली तर आपल्याला मन आपलं स्थिर राहील. आपल्याला मन स्थिर झाल्यानंतर आपण सेवा आहे ती महाराजांची सेवा करू शकतो. तुम्हाला नाही जमलं गुरुक्षेत्र पारायण, संक्षिप्त गुरुक्षेत्र काही ठीक आहे, नाही जमलं पारायण नका करू, पण नामस्मरण आपल्या हातामध्ये. प्रत्येकाला आता खूप जण असं म्हणणार नाही की दादा आम्हाला वेळ भेटत नाही. वेळ प्रत्येकाला भेटतो. दुसऱ्यांची निंदा करायला तुमच्याकडे वेळ आहे, दुसऱ्यांना शिव्या द्यायला वेळ आहे, मोबाईल बघायला वेळ आहे, टीव्ही बघायला वेळ आहे, सगळ्या गोष्टी करायला वेळ आहे. पण नामस्मरण करायला बसलं की लोकांना मग आळस येतो, जिवार येतं, करावं वाटत नाही. तर अशा गोष्टी करायच्या नाही. मनापासून सेवा करायची, मनापासून नामस्मरण घ्यायचं आणि नामस्मरण केल्यानंतर हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये आपला बदल घडतील. 100% आपल्या आयुष्यामध्ये बदल घडतील आणि बदल असा घडेल की आपल्याला विना जे विचार असतात त्या विचाराला काहीच अर्थ नसतो, ते विचार बंद होतील, आपलं माइंड शांत होईल. आपले डोळे बंद करून तुम्ही करू शकता, डोळे उघडे ठेवून करू शकता, चालता बसता उठता कसंही नामस्मरण करू शकता.
आणि एक प्रकारची एनर्जी आहे नामस्मरणामध्ये, एक प्रकारची एनर्जी आहे. मग ती एनर्जी आहे, ती एनर्जी आपण घेऊ शकता. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने नामस्मरण करावं. नामस्मरण करताना आपण मन स्थिर ठेवायचं आणि हळूहळू तुम्हाला जर सवय लागल्या, सगळ्या सवय लागल्यानंतर तुम्ही नामस्मरण कधीही सोडणार नाही आयुष्यात. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.